समवयस्क जो असतो, पिअर ग्रुप, तो तुमचा मार्गदर्शक होऊ शकतो का?
एक्सेप्शनमध्ये होऊ शकतो, अपवादात्मक आहे. नॉर्मली तो एका हायर लेव्हलला असायला पाहिजे.
म्हणजे मार्गदर्शक हा तुमच्यापेक्षा वयाने मोठाच असायला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
बहुतेक वेळ अनुभव, त्याला काय शिकवलेलं आहे त्यांनी आणि त्यामधून तो माणूस कसा घडला आहे ते फार महत्वाचं. त्याच्यामुळे एक 60 वर्षाचा माणूस आहे म्हणून तो मेंटर होऊ शकतो असं गरजेचं नाही. तर त्यांनी त्याच्या येणाऱ्या आयुष्यातल्या एक्सपिरियन्समधून त्यांनी काय घेतलंय, त्याच्या स्वतःमध्ये कसं परिवर्तन आणलंय, तो कोणती जीवन मूल्य आणि कोणती तत्व जपतोय आणि प्रॅक्टिस करतोय हे महत्वाचं. तर तेव्हा आपण म्हटलं ज्ञानेश्वर 13 वर्षाचे असताना ते मेंटर होऊ शकले का खूप जणांचे? हो, डेफिनेटली. पण हे अपवाद, एक्सेप्शन आहे, हा रूल बनू शकत नाही.